नमस्कार मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर आपल्याला आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा काल झालेल्या माळशिरस येथील हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला. बकासूरसोबत हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर हे देखील मित्रांनो या मैदानामध्ये होते. म्हणजेच मित्रांनो, हे तिरकूट आपल्याला काल या मैदानामध्ये पळताना दिसलं. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, जेव्हा जेव्हा हे तिरकूट ज्या मैदानामध्ये पळतं त्यावेळेस त्या मैदानामध्ये गुलाल हा मित्रांनो फिक्सच असतो. मित्रांनो, सर्जा बकासूर हे आपल्याला कालच्या माळशिरस मैदानामध्ये पळताना दिसले. सुंदर गाडी मित्रांनो गट आणि सेमीफायनल दोन्हीलाही सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झालेली होती. त्याचबरोबर मित्रांनो, कधीकधी असंही होतं की काही वेळेस आपला दिवस नसतो किंवा आपण घेतलेला निर्णय कधीकधी चुकीचाही ठरतो. त्याच पद्धतीने मित्रांनो, फायनल फेऱ्यामध्ये थोडीसा काहीतरी प्रॉब्लेम मित्रांनो झाला, त्याच्यामुळे ह्या गाडी फायनलला फॉल झाली आणि ह्या गाडीला मित्रांनो खालच्या नंबरवरती समाधान मानावं लागलं. तर असो मित्रांनो, हा खेळ आहे, याच्यामध्ये हारजीत ही होत असते आणि नवीन सुरुवात ही नव्याने होत असते. आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा आता आपल्याला येणाऱ्या पुढच्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ पाहूयात. श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने आणि पारंपरिक मैदान भव्यदिव्य ओपन bailgadi शर्यत मौजे निमसोड, शितोळेनगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मंगळवार दिनांक 20/8/2024 रोजी निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे. प्रथम क्रमांक 1,11,000 रुपये, द्वितीय क्रमांक 81,000, तृतीय क्रमांक 61,000, चतुर्थ क्रमांक 41,000, पाचवा क्रमांक 31,000, सहावा क्रमांक 21,000 आणि सातवा क्रमांक 11,000 अशी भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप मित्रांनो या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाचं सुंदर असं समालोचन सुनील मोरे सर पेडगावकर आणि विकास सर जगदाळे कुमठेकर हे मित्रांनो राहणार आहेत. त्याचबरोबर झेंडापंच हे धनवडे बापू हे मित्रांनो असणार आहेत. मित्रांनो, हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान 20/8 रोजी निमसोड या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी नवम हिंद केसरी बकासूर हा तुम्हाला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे.
धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.